वड्यांची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर यासाठी आपण काय काय साहित्य घेतले आहे ते पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी कोथिंबीरीची वडी बनवते. तर कोथिंबीरीची वडी बनवण्यासाठी मी एक जुडी घेतलेली आहे कोथिंबीरीची. ती कोथिंबीर निसून धुवून पाणी निथळायला ठेवली होती. तर आता मी कोथिंबीर कापून घेते बारीक चांगली. अशी बारीक कोथिंबीर आता मी कापून घेते, एकदम बारीक चिरायची. तर बघा, अशी आपली कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे. आता वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. तर इथे बघा, मी कोथिंबीरीच्या वडीसाठी लागणारे साहित्य घेतले. असं बेसन पीठ घेतले मी तीनशे ग्रॅम आणि एक चमचा मीठ घेतले, एक चमचा जिरे घेतले आणि सफेद तीळ घेतलेत मी चार पाच चमचे घेतलेले आहे छोटे. एक चमचा हळद घेतलेले आहे, दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेत आणि दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहे. तर मिरची, लसूण आणि जिरे वाटून घ्यायची आहे. तर मी आता याच्यामध्ये टाकून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरी, मिरची आणि लसूण, मीठ आणि हळद ते नंतर हे करणार आहे. हे पहा, असं आपले वाटण तयार झालेलं आहे. मिरची, जिरी, लसूण हे मी वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण हे पिठात एकत्र करायचे. हे पहा, आपलं हे वाटण असं तयार झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर हे मिक्स करून घेते पिठामध्ये आणि हळद, मीठ एक चमचा घेतलं होतं. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं ओवा पण टाकू शकता. पीठ, मिरची आणि मीठ, हळद बघा हे आता सगळं ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग याच्यात थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं आहे. तर मी आता हे वाटणाचं पाणी आहे ना तेच थोडं थोडं त्याच्यामध्ये टाकते ह्या पिठामध्ये आणि याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही. तीनशे ग्रॅम पीठ घेतलेलं आहे बेसन पीठ. याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता. तांदळाचं पीठ नाही टाकलं मी, पण टाकू शकता, त्याने पण वडी कुरकुरीत होते छान. हे बघा, असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि याच्यामधले सगळे गुठळ्या फोडून घेतलेल्या आहे पिठामधल्या. तर चला आता मी गॅसवरती कढई तापायला ठेवते. कढई तापायला ठेवलेली आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये आता मी एक दोन चमचे असे छोटे तेल टाकून घेते.
आणि ही कोथिंबीर कापून घेतलेली आहे ना आपण, ती कोथिंबीर याच्यामध्ये परतून घ्यायची. आधी कोथिंबीर टाकत आहे याच्यामध्ये तेलामध्ये. कोथिंबीर चांगली परतून घ्यायची. तर बघा ही अशी कोथिंबीर आपली परतून झालेली आहे. तर याच्यामध्ये आता आपण ते बॅटर तयार केलेलं आहे पिठाचं, ते घालून घ्यायचं आहे आणि सारखं एकसारखं परतवायचं पीठ टाकल्याच्या नंतर. पीठ आणि हे कोथिंबीर सगळं बघा एकत्र करून आहे ना चांगलं परतून घ्यायचं. गॅस बारीकच केलेला आहे, म्हणजे गॅसची आच बारीक ठेवलेली आहे मी. असं एकसारखं परतत राहायचं आहे चारही बाजूने, म्हणजे कढईला चिकटणार नाही साईडनी पण आणि मध्ये पण. बघा तर शिजायला लागले आपलं पीठ असं व्यवस्थित. हे पहा कोथिंबीर आणि बेसन पीठ हे सगळं व्यवस्थित शिजलं आहे. तर आता बघा कढईने याला सोडलेलं आहे. बघा हे बघा असं आपला आता गोळा व्यवस्थित तयार झालेला आहे वडी बनवण्यासाठी. तर बघा असं आता कढईला याने सोडलेलं आहे. तर हे व्यवस्थित शिजलं आहे. ते आता आपण वडी तयार करण्यासाठी घेऊया. हे बघा मी असं चौकोनी भांडं घेतलेलं आहे केक टीन. तर याला मी थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे आपलं मिश्रण आहे ते चिकटणार नाही. हे बघा मी असं इथे चौकोनी भांडं घेतलेलं आहे केक टीन, तर त्याला मी थोडंसं असं तेल लावून घेते आणि याच्यामध्ये ते मिश्रण टाकायचं आहे.
हे बघा, तर व्यवस्थित असं झालेलं आहे आणि याला जरा थंड होऊ द्यायचे. तर तुम्ही थंड होण्यासाठी, सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा अर्धा तास असं राहिलं ना त्याच्यानंतर पण ते जसे पाहिजे तसे वड्या कापू शकता.
चारी बाजूने एकसारखं थापून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे वडी छान होते.
आणि याच्यावरती वरून तीळ लावून घ्यायचे सफेदवाले. असे बघा मी तीळ टाकत आहे वरून हे, आणि वरून आता हे, हे तीळ आहे ना सगळे दाबून घ्यायचे, नाही तर मग
तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पडतील, त्यामुळे असे दाबून घ्यायचे तीळ. आपली वडी अशी मस्त सेट झालेली आहे. तर आता आपण याला कापून घेऊया चौकोनी आकारामध्ये किंवा आपण असं दुसऱ्या पण आकारामध्ये कापू शकतो. किती व्यवस्थित झालेली आहे. यावरती आहे ना आपण परत तीळ लावू शकतो. असे दाबून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे याच्यावरती चिकटले जातात मग. तर बघा आता मी कापून घेते वडी. बघा अशा आपल्या वड्या कापून झालेल्या आहे आणि ही वड्याची रेसिपी खूप सोपी आणि साधी आहे. बघा कशी वडी मस्त आपली निघालेली आहे. आता ह्या मी आता ही वडी मी तळून घेणार आहे. मी तेल तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, तर तेल तापलेलं आहे. तर मी आता एक एक वडी तेलात सोडून देते तळण्यासाठी.
हे बघा, अशी खरपूस आपली वडी तयार तळून झालेली आहे. हे पहा, खरपूस अशी वडी तयार झालेली आहे आपली, अशी मस्त तळली गेलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वड्या करून पहा. अशा प्रकारे तव्यावरती पण तुम्ही वड्या ह्या गरम करू शकता तेल साईडने सोडून. बघा, मी अशा पण केलेल्या आहेत आणि कढईत तेलात तळून पण दाखवल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्ही जरूर करून पहा.